आज माझा एक अनुभव तुम्हाला सांगायचा आहे. कदाचित पालकत्वाच्या दृष्टीने हा उपयोगी पडेल. गोष्ट खूप जुनी आहे. माझा मुलगा के जीला असतानाची गोष्ट आहे. तेव्हा जी मुलं बसने जाणारी नव्हती ती मुलं अगदी पालकांच्या हातामध्ये सोपवली जायची आणि त्यामुळे बहुतेक मुलांचे पालक माहिती झालेले होते. माझा मुलगा सिनियर के जीला असताना एक मुलगा त्याला ए उंदीर, ए उंदीर, ए उंदीर, उंदीर अशी हाक मारायचा. मुलाने सांगितल्यावर मी त्याच्या शिक्षिकेकडे तक्रार नोंदवली. त्यांनी योग्य ती कृती केली. तो मुलगा वर्गात असं चिडवणं बंद झाला. पण शाळा भरायच्या आधी आणि शाळा सुटल्यावर, म्हणजे जेव्हा वर्गाच्या बाहेर तो असेल तेव्हा तेव्हा तो चेकाळल्यासारखा अधिकच चिडवायला लागला. उंदीर, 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 उंदीर असं जोरजोराने हाका मारायला लागला. त्याला कारण होतं. त्यांच्या के जीच्या वर्गात असताना गॅदरिंगमध्ये त्यांच्या टीचरने राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा भिकारी माझी टोपी घेतली हे नाटुकलं बसवलं होतं. त्यातील उंदराची भूमिका माझ्या मुलाने केली होती. खरं म्हणजे ती प्रमुख भूमिका होती आणि त्याने ती अत्यंत सुरेख केली होती. ह्या चिडवणाऱ्या मुलाला त्या नाटुकल्यामध्ये भाग घ्यायला मिळाला नव्हता, भूमिका नव्हती मिळालेली, पण त्यालाही दुसऱ्या एका नाचात घेतलं होतं. म्हणजे त्याच्यावर अन्याय झालेला नव्हता. तो होता गॅदरिंगमध्ये, पण दुसऱ्या कार्यक्रमात होता. शाळा सुटल्यावरती जेव्हा तो उंदीर उंदीर असं ओरडायचा तेव्हा दोन तीनदा मी त्याच्या आईला मुलाला समज देण्याबद्दल सांगितलं होतं, पण त्या माझ्याकडे दुर्लक्ष करायच्या. मी नगण्य क्षुद्र असल्यासारख्या माझ्याकडे एक दृष्टिक्षेप टाकायच्या आणि नंतर नंतर त्या मला चुकवायलाच लागल्या. म्हणजे मी समोर आले तर त्यांना कळायचं की मी बहुतेक काहीतरी सांगायला आलेले आहे आणि मग आपण गप्पांमध्ये खूपच व्यग्र आहोत, मला त्यांनी पाहिलंच नाही आहे, माझ्याकडे त्यांचं लक्षच नाही आहे, माझं बोलणंच ऐकू येत नाही आहे, असा आ वणायला लागल्या. एक बरं होतं हं, त्यांचं ऐकून इतर मुलं त्याला तसं चिडवत नव्हती. एक दिवस त्याने ए उंदीर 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 अशी हाक मारल्याबरोबर मी त्याच्या वाटेत आडवी गेले. त्याला पुढे जाता येणार नाही अशी उभी राहून त्या मुलाला त्याच्या वयाला साजेल अशा गोड समजूतदार स्वरामध्ये समजावून सांगितलं की हे बघ बाळा, नाटक नाटक हे ना नाटकच असतं, ते कायमचं खरं नसतं. नाटकात केलेली भूमिका ही नाटक संपल्यावर संपते. त्या भूमिकेचा असा चिडवण्यासाठी वापर करायचा नाही. आता बघ, तू भिल्ल झाला होतास नाचामध्ये, हो की नाही? मग आता तुला जर सारखी ए भिल्लो ए भिल्लो अशी हाक मारली तर चालेल का? आवडेल का तुला? किंवा असं करूया का की तुला जर प्राणी एवढे आवडतायत ना तर तुला पण ए झुरळ किंवा ए गाढव, ए गांडूळ असं म्हणजे कोणतंही तुला जे आवडत असेल ना जो प्राणी, त्या प्राण्याच्या नावाने हाक मारूया का? चालेल? हे बघ, आपल्या आईवडिलांनी शोधून शोधून आपल्या मुलांसाठी छान छान नावं सांग ठेवलेली असतात. कुणालाही हाक मारायची असेल ना तर त्याच्या नावानेच हाक मारायची. लक्षात राहील ना तुला? आता बघ, माझ्या मुलाला ह्यापुढे तू उंदीर म्हटलेलं मला चालणार नाही, मला आवडणार नाही. लक्षात राहील ना? त्याची आई त्याचा हात धरूनच उभी होती, पण तिला काही बोलायला सुचलंच नाही. तिला वाटत होते ना तेवढी मी बावळट नसावी बहुतेक. माझ्याकडून असल्या कृतीची अपेक्षा नसावी तिची. ह्या वेळेला मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं, तिच्या अस्तित्वाची दखलच घेतली नाही. इतक्यात सुदैवाने एक रिकामी रिक्षा आली आणि घाईघाईने मुलाला त्यात कोंबून ती निघून गेली. आपला चांगुलपणा, सज्जनपणा, समजूतदारपणा, कोणीतरी बावळटपणा भित्रेपणा मानत मानत असेल तर दोष त्यांचा आहे, आपला नाही. योग्य वेळेला त्यांचा गैरसमज कृतीतून दूर करणं आपला हक्क आहे. आपलं मूल स्वतः अन्यायाशी लढायला कमी पडत असेल तर तो ते शिकेपर्यंत त्याला आधार देणं, त्याला स्वयंपूर्ण घडायला मदत करणं हे पण आपलं कर्तव्य आहे. तोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे ही खात्री त्याच्यात आपणच निर्माण करायला हवी ना. आता बघा, दुसऱ्याच दिवसापासून तो मुलगा चिडवायचा बंद झाला. म्हणजे किती सोपं होतं हे. तक्रार करूनही किंवा पहिल्यांदाच जेव्हा तो उंदीर म्हणाला तेव्हा लक्षात येऊनही त्या आईने आपली पालकत्वाची जबाबदारी जाणली नव्हती. मुलांमध्ये खरं म्हणजे तर मला पडायचं नव्हतं, पण त्यांनीच माझ्यावर ही वेळ आणली. आपल्या मुलाला चूक काय बरोबर काय हे सांगणं आणि त्याला चुकीच्या कृतीपासून परावृत्त करणं हे पण पालकांचंच काम आहे ना. निदान ती चूक कळल्यानंतर तरी हे करायला हवं ना. तेव्हा पण आणि आत्ता पण.